Yavatmal जिल्ह्यात प्रलयंकारी पुरानं शेतपिकं उद्ध्वस्त केली असून शेतशिवार अक्षरशः खरडून निघाली आहेत. भविष्यात देखील शेती करू शकणार नाही अशा प्रकारे शेतातील जमीनच पिकांसह वाहून गेल्यानं आता करावं तरी काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय.
गेल्या पाच दिवसांपासून पावसानं Yavatmal मध्ये घातलेला धुमाकूळ शेतकऱ्यांच्या जीवावर उठलाय. पुराचा सर्वाधिक फटका बसलाय तो महागाव तालुक्याला. गेल्या वर्षीचा दुष्काळ, फसवी कर्जमाफी, सावकारी कर्ज अशा संकटांना तोंड देत यंदा कशाबशा पेरण्या झाल्या. पीकही चांगलं आलं, मात्र आभाळ फाटलं आणि शेतकऱ्यांच्या साऱ्या स्वप्नांचा चुराडा झाला.
पाणी आल्याच्या नंतर ना सगळं खड्डून नेलेलं आहे.
तुला मला विचारलं, मी सांगतो तुला. तार
कापूस होतं, निसर्गाच्या याच्यानं सगळं तारं फिरं तोडून आहे, सहा खंबे तुटून आहे पलाटी.
सात खंबा वावरेल पडगे.
त्याच्यानंतर आम्हाला काहीतरी याचं भेटलं पाहिजे असा अपेक्षा चालू आहे आमचा. आता जमीन सगळं खड्डून गेलेली आहे.
बोंडावर आलेली कपाशी, सोयाबीन, तूर वाहून गेलीय. जिल्ह्यात झालेल्या शेतीच्या नुकसानीचा महसुली आकडा तेवीस हजार हेक्टर असला तरी एक लाख हेक्टरवरील पिकं पावसाच्या तडाख्यात भुईसपाट झालीत.
ही आपत्काली आमच्या शेतात आलेली आहे आणि भरपूर आमचे काय आहे शेतं सगळे वाहून गेले, वाहून गेलं, माल तर गेलं गेलं, आमची जमीन तर नष्ट झालेली आहे, नष्ट झाले. आमचे वावरातले पोलं पडले. आमच्या अधिकाऱ्याला फोन केलं, फोन आतापर्यंत यायला एक माणूस बी नाही आहे. चोवीस घंटा झाला आमच्या गावाला एक माणूस भेट दिला नाही आतापर्यंत.
निसर्गाच्या लहरीपणापुढे कुणाचं काय चालतं? पण बळीराजा, तू लाखांचा पोशिंदा, खचून जाऊ नकोस. खरीपात जे गेलं ते गेलं, आता रब्बीची तयारी कर. सरकारी मदत मिळेलच, पुन्हा नव्या दमानं सुरुवात कर. Shrikant Raut, Zee Media, Yavatmal.